नमस्कार, आज आपण आहोत इचलकरंजीमध्ये आणि इचलकरंजीमध्ये हे आवाड्यांचं ऑफिस आहे. आवाड्यांच्या ऑफिसच्या समोर काही कार्यकर्ते जमलेले आहेत. आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडनं की हा त्यांना होणारा जो आनंद आहे तो नेमका कसा आहे. विजयाची रॅली काढलेला आहात, ह्या विजयाच्या रॅलीमध्ये नेमकं कुणाकुणाचं हात लागलेत यश मिळण्यासाठी?
या सर्व नेहरूनगरवासियांचं, नागरिकांचं, बंधू भगिनींचा हात लागलेला आहे. फक्त एवढंच सर्वांना सांगायचं आहे की नेहरूनगर पॅटर्न कुणाला सांगून काय होत नाही, तर एकदम धप्पा असतो आणि नेहरूनगरवरती जो विश्वास ठेवतो त्याला नेहरूनगर आयुष्यभर कधी विसरत नाही, हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे.
नक्कीच मित्रांनो, नेहरू नगर हा धप्पा देतो असं याने म्हणायचं आहे. म्हणजे जे कोण विश्वास ठेवतील त्याला निवडून आणणार. आनंद होतो तुम्हाला, हा नेमका आनंद तुम्हाला कसा व्यक्त करणार तुम्ही?
आनंद खूपच आहे. प्रभाग क्रमांक 10 आमचा वॉर्ड नंबर. आमच्या वॉर्डमध्ये अशी एक चर्चा होती की 3 कमळ येतील आणि एक धनुष्यबाण हा अडचणीत राहील. तर आमच्या भागात आमचे माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार साहेब, तानाजी पवार साहेब यांचा आदेश सर्व कार्यकर्त्यांना असा गेला, एकच दिवसात मिटिंग लागली आणि त्यांचा आदेश असा पाळला गेला की अडचणीतली व्यक्ती निघली आणि चारही उमेदवार निवडून आलेत.
हा सोडा, हा.
तानाजी पवार साहेबांचा वॉर्ड नंबर 10मध्ये एक शब्द शेवट हा आहे.
पवार साहेबांचा
आणि शब्दाला पाळणारा हा एक कट्टर कार्यकर्ता आहे.
नक्कीच मित्रांनो, एक शब्द आणि टांगा पलटी.
तानाजी पवार साहेब,
तानाजी पवार यांच्या शब्दाला किंमत ठेवून ही माणसं येतात आणि एक शब्द टाकला की टांगा देखील पलटी करतात. इचलकरंजीहून प्रवीण हांडे, पाहत रहा wireless Marathi.